नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत. आज करमाळा नगरपालिका निवडणुकीच्या दाखल अर्जाची छाननी झाली. यामध्ये जे प्रमुख प्रमुख लढती आहेत त्या सर्वांचे अर्ज जवळजवळ मंजूरच झालेले आहेत आणि त्यामुळे जवळजवळ या निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. ही निवडणूक तिरंगी होऊ शकते. प्रमुख पक्षांमध्ये जे प्रमुख उमेदवार आहेत त्यात तिरंगी लढत ही होऊ शकते, हे असं चित्र जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. कारण अनेक उमेदवार आहेत, मात्र काही ठिकाणी चौरंगी देखील लढत होऊ शकते. मात्र शिवसेना, भाजप आणि सावंत गट यांच्यामध्ये ही प्रमुख लढत असेल, कारण त्यांचे सर्व ठिकाणी एकवीस उमेदवार होऊ शकतात नगराध्यक्ष आणि खाली ज्या वीस नगरसेवकांसाठी ही निवडणूक होत आहे तिथे या सर्व उमेदवार आहेत. असं म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, कारण आज छाननीमध्ये ह्यांचे सर्व ठिकाणचे अर्ज मंजूर झालेले आहेत. बाकी नगराध्यक्ष ठिकाणी काही ठिकाणी रासपाचा उमेदवार आहे, काही ठिकाणी खाली नगरसेवक पदासाठी राष्ट्रवादीचे देखील उमेदवार आहेत, काही ठिकाणी अपक्ष उमेदवार आहेत. त्यांच्या तर भूमिका यामध्ये महत्त्वाच्या ठरतीलच, कारण शेवटच्या अर्ज मागे घेण्यापर्यंत यांच्यामध्ये काय तडजोडी होतात का हे पाहावं लागणार आहे. मात्र ही जी प्रमुख लढत आहे ह्या गटांच्या दृष्टीनं काय फायद्याचं आहे आणि कुठल्या मुद्द्यांमध्ये या प्रमुख लढती होतील या दृष्टीनं सकारात्मक बाजू काय आहेत हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. प्रमुख गटांच्या म्हणजे चार ज्या गोष्टी फायद्याच्या आहेत, चार मुद्द्यांमुळे ही निवडणूक सोपी जाऊ शकते. ही मुद्दे कुठले आहेत हे आपण पाहणार आहोत, कारण ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे आणि त्यामध्ये कसे लढती होतील हे पाहणं आवश्यक आहे. तर सुरुवातीला जगताप गटाचे आपण पाहूयात. अगदी थोडक्यात मी मुद्दे सांगत आहे. आम्ही काही माध्यम प्रतिनिधीशी चर्चा केली, त्यानंतर आज अर्ज ची छाननी झाली. यावेळी काही राजकीय मंडळींशी देखील आम्ही चर्चा केली, त्यामधून आलेले हे मुद्दे आहेत. तर ते मुद्दे कोणते आहेत हे या ठिकाणी मी सांगत आहे. जगताप गटासाठी ही निवडणूक का सोपी झालेली आहे, तर ते पहिल्यांदा त्याची चार कारणं मी तुम्हाला सांगतोय. या निवडणुकीत महायुती अर्थात भाजपची जी उमेदवारी कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी सुनीता देवी यांना मिळालेली आहे आणि त्या उमेदवारीमुळं जे काय भाजपमध्ये नाराजीचा सूर आहे त्या नाराजीचा फायदा जगताप गट यांना होऊ शकतो, कारण इथे बागल गटाच्या नेत्या आणि भाजपच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा रश्मी दिदी बागल यांच्या मावशी यांनाच ही इथे उमेदवारी दिली जाणार होती. विद्या विकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे सर यांच्या पत्नी जयश्री घुमरे यांना येथे उमेदवारीसाठी त्या दावेदार होत्या, मात्र त्यांना उमेदवारी मिळालेली नाही. त्यामुळे याच्यातली जी नाराजी आहे ती नाराजी कशी दूर होणार हे पाहावं लागणार आहे आणि या जर नाराजीचा फटका जर बसला तर त्याचा फायदा निश्चितच जगताप यांना होऊ शकतो. याशिवाय खाली जे नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये देखील नाराजीचा सूर आहे. ही नाराजी कशी रोखली जाईल हे पाहावं लागणार आहे. याशिवाय दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे उमेदवारी निश्चित करण्यासाठी शेवटच्या क्षणी अनेक उमेदवारांना म्हणजे सर्वच उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आले. शिवसेनेकडून जे सॉरी शिवसेनेचे जर उमेदवार आधीच निश्चित झाले होते, मात्र भाजपकडून ऐनवेळी शेवटच्या क्षणी उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आले आणि त्यामुळं नगरसेवक पदाचे जे काही उमेदवार होते त्यांच्यामध्ये देखील तीव्र अशी नाराजी निर्माण झाली आणि त्यामध्ये जर ही नाराजी दूर झाली नाही तर याचा फायदा हा जगताप गटाला होतोय का हे पाहावं लागणार आहे. याशिवाय ही जी निवडणूक आहे ती प्रमुख तिरंगी पक्षांमध्ये लढत होत आहे. ही जी लढत होत आहे ही तिरंगी होत आहे आणि ही निवडणूक तिरंगी होत आहे याचा फायदा जगताप यांना होऊ शकतो, कारण जगताप यांची जी वोट बँक आहे ती वोट बँक कायम राहील, तर त्याला कुठलाही धोका होऊ शकत नाही असं एक बोललं जात आहे. कारण जगताप गटाकडले जे खालचे नगरसेवक आहेत किंवा सर्व उमेदवार आहेत ही जनाधार असलेले उमेदवार आहेत अशी एक चर्चा आहे आणि त्याचा निश्चितच फायदा हा जगताप गटाच्या नगर नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांना होऊ शकतो. येणाऱ्या काळात कसा फायदा होईल हे पाहावं लागणार आहे. आणि चौथं जे कारण आहे ते म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना जगताप यांच्या माध्यमातून या निवडणुकीत लढलेली लढत आहे आणि शिवसेनेला धनुष्यबाण या चिन्हाला जे मानणारे मतदार आहेत ते जगताप यांच्या बरोबर जाऊ शकतात, याचा हा फायदा आहे. कारण चिवटे बंधू म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अतिशय विश्वासू म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजे मंगेश चिवटे आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे हे देखील यावेळी जगताप यांच्या बरोबर आहेत आणि त्याचा देखील त्यांना फायदा होऊ शकतो असं एक बोललं जात आहे. कारण लाडक्या बहिणीमुळं जी मतं मिळणार आहेत ती त्यांना मिळतील. याशिवाय स्थानिक जे मुद्दे आहेत ते तर ज्या त्यावेळी बोलत राहणारच आहे. मात्र ही जी चार मुद्दे आहेत या चार मुद्द्यांचा फायदा जगताप गटाला होऊ शकतो अशी एक चर्चा आहे. दुसरं, सावंत गटाला सावंत गटाचा या निवडणुकीत काय फायदा होऊ शकतो ही देखील चर्चा आहे. तर यामध्ये सावंत गटाला सर्व प्रभागात उमेदवार मिळालेले आहेत, ही खूप महत्वाची बाब आहे. कारण यापूर्वी सावंत गटाचा एक त्यांच्याच प्रभागात प्राबल्य आहे असं बोललं जात होतं. मात्र सावंत गटानं एकवीस ठिकाणी म्हणजे नगराध्यक्ष आणि खाली वीस नगरसेवक यासाठी त्यांनी उमेदवार शोधले आणि उमेदवार दिले. ही खूप महत्वाची बाब आहे. येणाऱ्या काळात सावंत गटाला विस्तार करण्यासाठी खूप मोठी संधी आहे, कारण त्यांचे जे उमेदवार आहेत ते उमेदवार येणाऱ्या काळात कसा प्रचार करतील, कसे निवडणुकीला सामोरं देतील जातील हे तर पाहावं लागणारच आहे. मात्र सर्वात महत्वाची त्यांच्या जमेची जी बाजू आहे ती एक वीस ठिकाणी त्यांचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी असलेला उमेदवार यांचा ते मेळ कसा घालतील हे येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे. आणि त्यांची जर गडी व्यवस्थित बसली तर ही त्यांना सावंत गटासाठी जमेची बाजू असणार आहे. याशिवाय दुसरा जो मुद्दा आहे, मुस्लिम आणि दलित मताची विभागणी होऊ शकते आणि या विभागणीचा फायदा निश्चितच सावंत गटाला होऊ शकतो. कारण दलित आणि मुस्लिम ही जी मतं आहेत ही जगताप गटाची मतं असतात असं एक बोललं जातं. यांना पाठीमागच्या निवडणुकीचा जो निष्कर्ष आहे तो असा आहे की जगताप आणि जगतापांकडे मुस्लिम मतं खूप मोठ्या प्रमाणात जातात, दलित मतं त्यांच्याशी जोडलेली आहेत. मात्र ही जर मतं ह्या वेळेस विभागली तर त्याचा त्यांना पर्याय म्हणून सावंत गटाकडे पाहिलं जाऊ शकतं आणि त्या ठिकाणी त्यांना फायदा होऊ शकतो अशी एक चर्चा आहे. दुसरं सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे, तिसरं कारण त्यांना असं आहे की सावंत गटाची जी वोट बँक राहिलेली आहे म्हणजे सर्व समाजाला घेऊन जायचं ही एक त्यांची सर्व समाज त्यांच्याशी जोडलेला आहे. कारण त्यांच्या प्रभागात जे आहेत ते तर त्यांचे मतं कायम राहतीलच. याशिवाय निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यापासून काही समाज, छोटे छोटे समाजातील घटक जे आहेत ती त्यांच्याशी जोडलेले आहेत, त्याचा देखील त्यांना फायदा होऊ शकतो. करमाळा शहरातील अतिक्रमणाचा ज्यावेळेस विषय आलता त्यावेळेस सावंत यांनी त्यांची बाजू उचलून धरलेली होती, तोच त्यांच्याशी जोडलेला आहे. बंडखोरी म्हणजे जगताप यांच्याबाबत जी बंडखोरी झाली ते परदेशी कुटुंबीय त्यांच्याबरोबर गेलेले आहेत, कांबळे आहेत, त्यानंतर परीट समाज आहे, यांचा फायदा त्यांना होऊ शकतो. मात्र येणाऱ्या निवडणुकीत त्यांच्या देखील ही मोठ बांधणी जी करायची असते ती ती कशी करतील हे पाहावं लागणार आहे आणि त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो. चौथा जो मुद्दा आहे सावंत गटासाठी, चौथा जो मुद्दा आहे तो फायद्याचा काय असू शकतो, तर शिवसेना म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजपवरील जी नाराजी आहे तर ती नाराज मतदार सावंत गटाकडे जाऊ शकतात, याचा एक फायदा त्यांना होऊ शकतो. म्हणजे राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार यांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी म्हणजे तुतारी आणि धनुष्यबाण उद्धव ठाकरे यांना मानणारा जो उद्धव ठाकरे यांचा गट आहे म्हणजे त्यांची जी काही मतं आहेत ती सावंतांकडे जाऊ शकतात. ही मतं कशी कॅच करतील यावरती देखील सावंत गटाचा खूप महत्वाचा निर्णय राहणार आहे, ते आपल्याला येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे. आणि तिसरा जो घटक राहिला तो म्हणजे भाजप. भाजपचे जे उमेदवार आहेत कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी सुनीता देवी यांच्यासाठी फायद्याचं काय आहे हे आपण आता पाहतोय. त्यांच्यासाठी जे फायद्याच्या गोष्टी आहेत तर त्या अशा आहेत की म्हणजे ही मी माझ्या मनाचं काही सांगत नाहीये, जी जनसामान्यात किंवा राजकीय व्यक्ती आहेत, राजकीय विश्लेषक जे आहेत, माध्यमांमध्ये सुद्धा खूप चांगले लोक याचं विश्लेषण करतात, त्यांच्या जी भावना आहेत, त्यांच्या जी मतं आहेत ती मी या ठिकाणी सांगतोय. यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो मराठा मतदारांचे म्हणजे मराठा जो मतदार आहे तो मतदार सावंत आणि जगताप यांच्यामध्ये विभागला जाऊ शकतो हा. आणि इतर जी घटक आहेत म्हणजे जी छोटे छोटे घटक आहेत म्हणजे ओबीसी पॅटर्न जे ज्याला आपण म्हणूयात किंवा अल्पसंख्याकांची जी मतं आहेत ती देवी यांच्यामुळे जोडले जाऊ शकतात. म्हणजे त्यांचा जो समाज आहे तो समाज भाजपकडे आकर्षित केलेला जाऊ शकतो. म्हणजे या पाठीमागचा जे आपण निवडणुकांमध्ये पाहिलेला आहे की भाजप हा कायम ओबीसी या फॅक्टरवरती निवडणुका जिंकतो आणि त्यांचा आधार म्हणून ज्या पाहिलं जातं ती फायदा भाजपला या निवडणुकीत होऊ शकतो. जी इतर जे छोटे छोटे घटक आहेत ती घटक भाजपकडे जोडले जाऊ शकतात आणि त्याचा फायदा निश्चितच भाजपला होऊ शकतो. मात्र ती कसं स्कॅच केलं जाऊ शकतं हे येणाऱ्या काळात आपल्याला पाहावं लागणार आहे. दुसरं जे कारण आहे तो म्हणजे बागल गट. या निवडणुकीत बागल हा गट आहे म्हणजे करमाळा तालुक्यात नेहमीच गटातटाचं राजकारण चालतं आणि करमाळा शहरात बागल गटाचं देखील आणि चांगलं प्राबल्य आहे. त्या गटाचा फायदा देवी यांना भाजपच्या माध्यमातून होऊ शकतो. बागल गट हा सध्या भाजपमध्ये आहे आणि त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो. तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे.
शिंदे समर्थक म्हणजे माजी आमदार संजय मामा शिंदे यांचे जे समर्थक आहेत ते सर्व ह्यांना म्हणजे भाजपमध्ये राहतील आणि त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो. कारण माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी यापूर्वीच ही निवडणूक महायुती म्हणून आपण लढणार आहे असं सांगितलेलं आहे आणि त्यांची जी नाराजगी आहे त्यांना या भाजप म्हणून काही जागा दिल्या जातात का, ह्या जर जागा दिल्या तर त्यांना फायदा होऊ शकतो. मात्र ते येणाऱ्या काळात आपल्याला पाहावं लागेल यामध्ये समेट कसा घडतो, त्यांची नाराजी दूर कशी केली जाऊ शकते, त्यांना किती जागा दिल्या जाऊ शकतात यावरती बरंचसं अवलंबून राहील. आणि ह्यात आणखी एक दुसरं महत्वाचं जे कारण आहे ती म्हणजे कन्हैयालाल देवी हे विधानसभा निवडणुकीत माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या बरोबर होते, ते त्यांच्यामुळं ते शिंदे समर्थक आहेत असं मानलं जातं आणि शिंदे यांचा जी मतदार वर्ग आहे तो देवी यांच्याबरोबर यांच्याबरोबर जाईल का हे पाहावं लागणार आहे. येणाऱ्या काळात आपल्याला ते दिसेल. आणि चौथा जो मुद्दा आहे तो मुद्दा म्हणजे व्यापारी लाईन, म्हणजे देवी हे देखील व्यापारी आहेत आणि त्यांची जी लाईन आहे ती म्हणजे व्यापारी लाईन त्यांच्याबरोबर कशी राहील हे पाहावं लागणार आहे. तो जर त्यांच्याबरोबर वर्ग राहिला तर त्याचा देखील फायदा होईल. आणि दुसरं जे नाराजगी भाजपमध्ये जे उमेदवारीवरून नाराजगी आहे ती नाराजगी दूर कशी केली जाईल, विद्या विकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे सर यांची नाराजगी कशी दूर केली जाईल आणि त्यात त्यांना कसं यश येतं हे पाहून येणाऱ्या काळात भाजपला मोठा फायदा होऊ शकतो. आणखी दुसरा जे महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हिंदू मतदान जे आहे ती त्यांच्याकडे जोडले जाऊ शकतात आणि शिवसेनेचं सॉरी भाजपचं जे गणेश चिवटे आहेत, जगदीश अग्रवाल आहेत, यानंतर किरण बोकन, आर एस एस म्हणून जे मतदार आहेत ते त्यांना मतदान मिळू शकतं, त्याचा फायदा ते कसं घेतील हे पाहावं लागणार आहे. मात्र ही जी प्रमुख लढत आहे त्यामध्ये प्रत्येकाला चार चार मुद्द्यांमुळे निवडणुकी सोपी जाऊ शकते हे पाहिलेले आहेत. याशिवाय तुम्हाला आणखी मुद्दे कुठले महत्वाचे वाटतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. येणाऱ्या काळात कुठल्या मुद्द्यांवरती ही निवडणूक वळू शकते, करमाळा शहरातील शहराचा विकास आहे, याशिवाय या शहरासाठी कुणी कुणी योगदान दिलेलं आहे हे मुद्दे येणाऱ्या काळात महत्वाचे राहणार आहेत. कशा कशा निवडणुका होत्यात, वेगवेगळ्या वळणांवरती ही निवडणूक जाऊ शकते हे आपल्याला पाहावं लागणार आहे. मात्र सध्या तरी माध्यम प्रतिनिधी आणि जनसामान्य जी चर्चा आहे त्यावरून हे चार चार मुद्दे कोणाला कुठल्या फायद्याचे आहेत हे आपण या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.